जबरू, मी तुले एक गोष्ट सांगून देतो म्हणलं क्लिअर क्लिअर. हे आंबे आहे आपले गावरानी, हे 80 रुपये किलोच्या हिशोबाने विकायचे, 80 रुपये किलोच्या कमी विकायचे नाही. हा, कोणी जर म्हणन मला 60 रुपये किलो दे, 50 रुपये किलो दे, हा तर द्यायचं नाही म्हटलं.
आपा 80 रुपये किलो खपन का म्हणलं हे आंबे? नाही ते या लागन म्हणलं हे आंब्याचे टोपले घेऊन वापस. खपन ना 80 रुपये किलो?
अबे गावरानी आंबे होय ना, का ते म्हणलं ते विलायती ते पावडरचे आंबे होय का? हा, गावरानी रसाचे आंबे होय, कशी चमकू राहिले आहे म्हणलं ते. हा, 80 रुपये किलो नाही घेईन तर वापस आणायचे घरी. उद्या म्हणलं मार्केटमध्ये जाजो, बाजारामध्ये, तिथं घेऊन जाजो म्हणलं विकाले, पण 80 रुपये किलोच्या कमी विकायचे नाही.
ठीक आहे, 80 रुपये किलो ना, खपले नाही तर वापस आणीन. मले काय म्हटलं, पण एखाद्या माणसापाशी जर 10 रुपये कमी राहिले, 70च दिले तर मग त्याला द्यायचे नाही काय?
ठीक आहे ना, तसं चालून घ्यायचं. एखाद्या माणसापाशी 10 रुपये कमी राहिले ते होऊन जाते ऍडजस्ट. पण तू म्हणशील का हर एक माणूस बा येऊन 10 रुपये कमी देतो, 20 रुपये कमी देतो, असं जमणार नाही ना.
काय बी लोक लय हुशार आहे. पहिलं का म्हणते, आंबा खाऊन पाहू दे म्हणते, कसा का लागते तर, गोड आहे का आंबट आहे तर. मग त्याच्यासाठी म्हणलं आंबा एक म्हणलं कापून ठेवा लागन. हा, मग त्याला म्हणलं ते टेस्ट द्यायला लागते ना त्या आंब्याची, मग त्यासाठी एक आंबा जाते ना आपला.
अबे ते एक आंबा म्हणलं चाकून कापून ठेवून दे ना. हा, एखाद्यानं मागितला टेस्ट करासाठी, गोड आहे का आंबट आहे तर तिला लहानशी चीर कापून देऊन द्यायची. खा म्हणा, पाय म्हणा, गोड आहे का आंबट आहे तर बस. का सगळे आंबे कापणं परवडते का बे?
ठीक आहे, ठीक आहे, मग चालू का म्हणलं आता?
ठीक आहे ना. मी काम तो थांब थांब. सगळ्यात पहिलं म्हणलं मायावाली एक गोष्ट ऐक. तू एक काम कर, तू आता आंबे विकायला चालला का नाही, तर शांताराम काल म्हणे मले, हा आंबे पाहिजे म्हणे 1-2 किलो रसाले, हा ते पाहुणे वाहुणे येणार आहे म्हणे, तर तू शांतारामच्या घराकडून चालली जा, त्या शांतारामला देऊन दे म्हणलं 2-3 किलो आंबे.
ठीक आहे, सांगितले का म्हणलं शांताराम काका आंबे?
का बे, कालच शांताराम म्हणे ना मला संध्याकाळी आंबे जर असन म्हणे रसाचे तर पाठवून देतो म्हणे 1-2 किलो. म्हणून म्हणतो इकडून जा म्हणलं शांतारामच्या घराकडून देऊन देतो त्याला 2-3 किलो आंबे.
ठीक आहे म्हटलं. मारत्या, एक काम कर, एक टोपलं म्हणलं ते पुरं भरलं नाही ना, ते अर्ध जे टोपलं आहे म्हणलं ते भरून घे. एक टोपलं तू घे डोक्यावर, एक टोपलं मी घेतो. मग निघून जाऊ म्हणलं तिकडे गावामध्ये आंबे विकाले.
ठीक आहे ना, चाल ना मग. टाइम काही करून फायदा नाही. ह्या मायावाल्या टोपल्यामध्ये टाकतो म्हणलं 10-12 आंबे, ह्याही भरून जाते म्हणलं टोपलं. चाल ना मग, थांबून का फायदा आहे, चाल चाल.
जबरू, आता मी एक गोष्ट सांगतो म्हणलं तुले, चांगली कानानं म्हणलं ऐकून घे. हा, कोण जर आंबे रसाचे आंबे उधार मागितले तर त्याले डायरेक्ट म्हणायचं उधार भेटत नाही, नगद असन तर हे रसाचे आंबे घ्या, नाही तर भेटत नाही.
उधार नाही देत म्हणलं मी लोकायले. हा, एवढी मेहनत करावं या आंब्याची, लोकायले म्हणलं उधार द्या, तिकडं म्हणलं लोकायले पैसे मागितले तर का म्हणते, दिन म्हणते उद्या, दिन म्हणते परवा. त्याच्याच मागं म्हणलं लोमट्या तोडा लागते, उधार फुधार जमत नाही.
हो म्हटलं जबऱ्या, बरोबर आहे तुझी गोष्ट.
उधार फुधार द्यायचं नाही. राग येईन तरी चालन, जवळचा असन तरी चालते म्हणलं माणूस. आपल्या जवळचा कोण नाही राहत गांडीबादचा, तरी उधार द्यायचं नाही. त्याला डायरेक्ट सांगायचं माझ्या घरी चाल म्हणा आणि एक टाइमचं जेवण घेऊन घे, पण उधार भेटत नाही म्हणा हे रसाचे आंबे.
ठीक आहे मग आता जाऊ का म्हणलं अजून कोणत्या गोष्टी सांगायच्या आहे? जाऊ का? टाइम उरालाय.
ठीक आहे म्हणलं जा. थांब रे, मी काय म्हणतो अजून एक शेवटची गोष्ट ऐकून घे अजूनच. हा मग म्हणशील का का सांगितलं नाही. 80 रुपये किलोच्या कमी आंबे द्यायचे नाही, समजलं ना? भलाही 10 रुपये जास्त गेलेले तरी चालन, पण 70 रुपये किलोच्या हिशोबाने द्यायचे नाही. 80 रुपये म्हणजे 80 रुपये.
बाप्पा आता हेच गोष्ट सांगत बसतो बा तू मले का लोकायले 80 रुपये किलोच्या कमी द्यायचे नाही आंबे, 80 रुपये किलोचे कमी द्यायचे नाही आंबे. अरे माहीत आहे ना, नाही देत ना बाबा.
ठीक आहे मग जा लवकर, जा जा.
हा, चला आंबेवाले रसाचे आंबे, चला या लवकर. गावरानी आंबे, चला रसाचे आंबे, रसाचे आंबे, चला या लवकर. ये का शांताराम काका, आंबे पाहिजे होते ना तुले? घे ना, आणले ना रसाचे आंबे. ये ना रे बाबा, ये ना शांताराम काका.
अबे जबरू, हा तसा बोलवते का शांताराम काकाले? पाय म्हणलं मी कसा बोलवतो. ए शांताराम काका, शांताराम काका, शांताराम काका, रसाचे आंबे आले, ये लवकर शांताराम काका.
शांताराम काका, माझ्या घरच्या बुड्याले म्हणे म्हणते ना तू, हा आंब्याचा रसन तर पाडून देतो म्हणे 2-3 किलो रसाचे. हे आणले ना आता, किती पाहिजे सांग ना.
कालच सांगितलं होतं बे तुझ्या घरच्या बुड्याले, माझ्या घरी पाहुणे येऊ राहिले ना आज, तर घेऊन घ्या म्हणलं 2-4 किलो रसाचे आंबे. रस करा लागेल ना त्याच्यासाठी, पाहुण्यासाठी संध्याकाळी करून टाकतो म्हटलं. बरं झालं तू आणून घेतलेले का रसाचे आंबे. देऊन देतो मला 3 किलो.
देऊ का आता क मग देईन?
मग काय ले बे, 10 वेळा ते धंदे करतं का? हा मला अजून म्हणलं ते बाहेर जायचं आहे बे मार्केटमध्ये, तर एक काम कर ना, आता देऊन दे म्हणलं 3 किलो आंबे. हा बस काम खतम.
हे ना मग. हा काही आणलाय का? टोपली फोपली आणली आहे का? आंबे नाही आले.
थांब थोडसा शांतीलेच बोलवतो ना इकडं, थांब. शांते, ए शांते, हे आंबे आणले म्हणलं जबऱ्यानं, घेतं का? हो ते आंबे आणले म्हणलं जबऱ्यानं, ते कालच मी डेनी बुड्याला सांगितलं होतं ना, हा का आंबे बा असं तर 2-3 किलो पाहिजे म्हणून रसाचे, आपल्या घरी पाहुणे येऊ राहिले ना आज, संध्याकाळी करून टाकू म्हणलं रस, तर घेतं का म्हणलं 3 किलो आंबे?
हो आंबे तर घ्याच लागन, आता पाहुणे ले पाहुणचार तर करावंच लागन ना, मग घेऊन घ्या ना आंबे. मग त्याच्यात काही विचारायची गोष्ट आहे का मला?
अहो आता पाहुण्यासाठी स्वयंपाक करते कोण? पाहुणचार तूच करशील ना पाहुण्यासाठी. मग आता आंबे तर तुलेच विचारायला लागन, किती आंबे लागते बा रसाले, किती लागन? 1 किलो, 2 किलो, 3 किलो का 4 किलो?
हो तर एक काम करा ना, 4-5 जण पाहुणे आहे ना, आपण दोघं म्हणजे 7 जण झाले, तर एक काम करा 3 किलो घेऊन घ्या मला रसाचे आंबे, बस 3च किलो घ्या.
3 किलो नवीन का म्हटलं? हा नपूर जर आले वेळेवर तर मग फटफडाची गोष्ट आली नाही पाहिजे. हा विन का 3 किलो ना?
होते मला 3 किलो आंब्यामध्ये, 3 किलो आंब्याचा रस किती होते? हा मोठा गण बरं होते ना. हा होत नाही तर का आता का त्या आंब्याच्या रसावरच भिडून का मला पाहुणे? तिकडे मला अजून भाजी पोळी गी आहे ना, कुरडे आहे, शेवरे आहे, हा बाकीचं नाही आहे का? हा तेच खाईन का मला रस?
ठीक आहे 3 किलो ना. जा मग तू एक काम कर, एक टोपली आणून घे, त्या टोपलीमध्ये आंबे घ्यायला लागेल ना. जा टोपली आण लवकर, जा लवकर.
ठीक आहे आणतो थांबा.
जबऱ्या, हे आंबे म्हणलं तुझ्या वावरातल्या त्या आंब्याच्या झाडाचेच होय ना, का दुसऱ्याच्या आंब्याच्या झाडाचे होय बे? गोड आहे ना आंबे?
काय बिन शांताराम काका, पागल झाला का का तू? मायबीन मी काय म्हणलं दुसऱ्याच्या वावरातल्या आंब्याच्या झाडाचे आंबे आणू? माया वावरातल्या आंब्याच्या झाडाचे वय हे. हा, खाऊन पाय तू, फक्त रस तर खाऊन पाय.
तर का तुझ्या वावरातल्या आंब्याचा रस खाल्लाय मी ना पहिलं बी, आंबे बी खाल्ले आहे, गोड आहे, म्हणून म्हणून बा तुझ्या वावरातलेच आंबे होय का हे?
तू टेन्शन घेऊ नको ना का. हा, नंतर पैसे देजो लागेल तर तू पैसे आता काही देऊ नको तू मले. पहिला आंब्याचा रस चार म्हणलं त्या पाहुण्याले ना, तूही खा. त्याच्यानंतर सांगतो का आंब्याचा रस आंबट झाला होता का गोड झाला होता म्हणून. ठीक आहे?
ठीक आहे, मग पैसे नंतर देईन तुले, पहिलं रसच खाऊन पाहतो आंब्याचा, आता खरोखर गोड आहे का आंबट आहे तर पाहूनच घेतो.
बाबा ठीक आहे ना, ठीक आहे बाबा, तू पैसे नको देजो. आंबट जर निघाले आंबे तर हा एक बी रुपया देजो नको.
ठीक आहे ठीक आहे.
येणार बाबा शांताराम काका, बोला ना लवकर टोपली घेऊन शांता काकुले. टोपली पाहिले एवढा वेळ का? हा, एखादी गं जाण म्हणा नाही तर.
अहो झालंच नाही का हो, झालंच नाही का टोपली आणून? काय एवढं मोठं घर आहे का, टोपली दिसून नाही राहिली तुले आंबे न्यासाठी? आण ना लवकर. हा टोपली पाहिली एवढा वेळ लागू राहिला तुले. अहो काय कुठे गेली होती तू? काय मुंबईला गेली होती का नागपूरला गेली होती हो टोपली आणाले? हा एवढा वेळ लावते का टोपली आणाले? त्या पोटेल खाली त्या अजून म्हणलं गावामध्ये जायचं ना आंबे विकाले. हा एवढा वेळ लावते का?
आला ना आता, आली ना मी. हा आली ना टोपली घेऊन. आता काय कटर कटर करू राहिले तुम्ही?
बाबा कायले तुम्ही बाबा या आंब्यासाठी झगडा करू राहिले दोघं? हा, काही झगडा नका करू. झालं जे झालं ते झालं म्हणलं बाबा, चुप राहा. सांगा म्हणलं आता किती देऊ?
ते आता 10 वेळा हेच गोष्ट सांगू तुले. हा 3 किलो आंबे सांगितले ना तुले.
3 किलो आहे का? ठीक आहे ठीक आहे. दे म्हणलं टोपली दे, देतो म्हणलं त्याच्यात मोजून. हा दे टोपली दे. हा शांताराम काका, पहिलं आंब्याचा रस खाजो. हा गोड आहे का आंबट आहे मग सांगजो मले. त्याच्यानंतर म्हणलं आंब्याचे पैसे देजो. ठीक आहे?
ठीक आहे ना, आता संध्याकाळी म्हणलं शांती आंब्याचा रस करतेच, आता गोड आहे आंबट आहे का सांगतो म्हणलं तुले. गोड असन तर उद्या सकाळी पैसे भेटन, आंबट असन तर पैसे भेटणार नाही.
काय म्हणलं ठीक आहे. मग आता चालतो म्हणलं. हा? कर म्हणलं आंब्याचा रस मस्त खा. चल रे मार द्या.
अबे देवलाल, ती वावरातली म्हणलं ते कल्टिवेटर करत नाही का बे? इकडं पावसाळा जवळ येऊ राहिलाय ना, मे महिना महिने या, मग केव्हा करतो म्हणलं ते वावराची कल्टिवेटर? ते मोठे पाटलाचा नाही तर त्या शांताराम भाऊन ते ट्रॅक्टर आणलाय ना, हा नवीनवाला जॉन्डियरचा, त्याच्यानं म्हणलं कल्टिवेटर करून टाक वावराची.
बा शांताराम भाऊन नवीन ट्रॅक्टर आणला, पण त्या ट्रॅक्टरले म्हणलं ते वस्तूने आणली ना ते कल्टिवेटर. हा कल्टिवेटर लागन ना म्हणलं, फक्त ट्रॅक्टरच घेऊन आला म्हणलं. आता ते कल्टिवेटर नागरटी ट्रॉली फॉली ते घ्यायचीच आहे ते ना, अजून घेतलंच नाही.
तर एक काम कर ना मग देवलाल, त्या मोठे पाटलाच्या घरी जाऊ, त्याचा ट्रॅक्टर नाही म्हणलं मोठे पाटलाचा, त्याच्यानं म्हणलं कल्टिवेटर करून टाक, नाही तर नागरटी कर डायरेक्ट. हा ना ते म्हणलं ते गाई म्हशीचं शेणखत जे आहे म्हणलं आपल्या वावरात भरून ते टाकून दे.
काय बा, जाऊन पाहतो म्हणलं मी मोठे पाटलाच्या घरी. ट्रॅक्टर रिकामा असन तर घेऊनच जातो आज, कल्टिवेटर करूनच टाकतो वावराची. म्हणलं अजून म्हणलं ते पाणी बी धांदल करू राहिला ना वरचा माय बी आता काय म्हणलं ते रोहिण्या लागन, मग मिरूक लागन, मग पाणी चालू होऊन जाईल ना, मग कल्टिवेटर करायला भेटणार नाही, मग पेरण्या लागते म्हणलं वावरातल्या. हा सगळे म्हणलं कास्तकाराची कामं चालू होऊन जाते ना.
चला आंबेवाले, चला चला रसाचे आंबे, चला या लवकर, गावरानी रसाचे आंबे, या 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 गावरानी.
बाबा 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 ओ बाबा, आंबे आले म्हटलं बाहेर. हा रसाचे रस खाता म्हणलं आज. घ्या बरं हे 2 किलो आंबे घ्या म्हणलं रसाचे. हा झबरू आहे म्हणलं, झबरून आंबे आणले, घेता का?
अबे लेका संध्याकाळीच म्हणलं तुला आंब्याचा रस खाल्ला ना बे. कालच तर मी न बाजारातून ते 2 किलो आंबे आणले होते रसाचे. कालच तर तुझ्या मायनं म्हणलं रसाचे आंब्याचा तो रस केला होता. अजून तुला रसाचे आंबे पाहिजेच का?
बा आईनं ते कालच्या आंब्याचा रस केला होता ना, तुम्ही ना बाजारातून आणले होते, आंबटच होते, चांगलाच नाही लागेल रस. हा मी खाल्लाच नाही. हा साखर नाही होती त्याच्यात, काहीच नाही, गोडी नाही होता तो रस.
अबे लेका एवढे चांगले आंबे आणले होते, हापूस आंबे होईल लेका 200 रुपये किलो आले. हा पागल झालाय का बी तू? हापूस आंबा होईना, हापूस आंब्याचा रस खाल्ला तू न लेका आंबट होते म्हणतो. अबे लेका देवलाल आता तो म्हणते ना जगण्या आंबट होता, तू काय भैसबाजी करू राहिला बे त्याच्यासोबत? घेऊन दे ना आता झबऱ्यानं आंबे आणले म्हणते रसाचे. हा थांबून दिले, हा घेऊन दे म्हणलं 2 किलो आंबे. हा खाईन तर खाईन म्हणलं रस, कोण खाऊ राहिला दुसरा खाऊ राहिला का तुझ्या पोटच खाईन बे? पण काय म्हणलं दररोज दररोज ते आंब्याचा रस खाऊ खाऊ म्हणलं बोर होऊ राहिला माणूस. हा परवाच्या दिवशी आंब्याचा रस, काल बी आंब्याचा रस संध्याकाळी ना, अजून म्हणलं आंब्या घ्यायलाच लावू राहिले तुम्ही त्या झबऱ्यापासून. हे लेका देवलाल त्या डेनी बुड्याच्या आंब्याच्या झाडाचे आंबे एक नंबर गोड आले काय? हा खतम झाल्यावर घेशील का? हा 2 किलो घेऊन घे म्हणलं, संध्याकाळी रस करून टाकू. हा घेऊन घे 2 किलो, त्याला थांबव म्हणलं झबरेल बाहेर. ठीक आहे बा जातो म्हणलं, थांबवतो त्याले, 2 किलो आंबे घेतो. चला तुम्ही बी चला म्हणलं सोबत. तू तर जाबे त्याला थांबवणं लवकर, येतो म्हणलं आम्ही मागून. जा लवकर थांबव, नाही चालला जाईन अजून तो तिकडं.
अरे चला रे बाबा रसाचे आंबे, चला गावरानी रसाचे आंबे, चला या लवकर, साखरीसारखे गोड गोड आंबे, चला या रसाचे आंबे, या लवकर, घ्या घ्या रसाचे आंबे घ्या.
अबे कायले बेले का तमाशे दाखवले आणि मी इकडं रसाचे आंबे. मा आयबीन कसंही म्हणलं बसलो होतो, मा आयबीन रसाचे आंबे घेऊन आला आणि तिकडे लावला म्हणलं तमाशा. माझ्या घरचं ते पोट्ट म्हणते रसाचे आंबे घ्या म्हणते, आज रस खाऊ म्हणते. माय परवापासून म्हणलं रसच खाऊ राहिलो आहे घरी. काल बी संध्याकाळी रस होता आंब्याचा, अजून म्हणलं तुझ्यापासून आता आंब्याचा रस करायला ते आंबे घ्यास लागते मले.
का आता देवलाल काका घे ना का, माया वावरातले आंबे कसे आहे गोड गोड. काय म्हणलं ते बाजारातले फुसाळ आंबे आणतो तू, हा नकली नुकली ते पावडरचे, हे गावरानी आंबे घेऊन पाय याचा रस खाऊन पाय संध्याकाळी.
अबे लेका ते रस खाऊ खाऊ म्हणलं मला दररोज लेका त्या संडासमध्ये जा लागते दररोज. हा पोकाले पतली संडास येते मले. हा माय बी पागल करून टाकला म्हणलं त्या रस रस खाऊ खाऊ. हा माझ्या घरचं बुडकं म्हणते अजून ते आंबे घेस म्हणते तुझ्यापासून ते 2 किलो.
आता घे ना मग, तू नको खातो, तुला नाही आवडत तो. हा तुकाराम आप्पा आहे, जगणे आहे म्हणलं, हा जगण्याची माय आहे, हे खाईन म्हणलं, तू नको खाऊ ना.
काऊन बे घेतले नाही का आंबे? Then बे झबरे, दे ना आंबे, then बे. हा 2 किलो आंबे दे बरं चांगलेवाले.
करा मापा माय बिन देवलाल काकाले ते समजून राहिलो आहे मी. हा पण देवलाल काका का म्हणते, माय मी दररोज दररोज म्हणते आंब्याचा रस खाऊ खाऊ मला दररोज संडास मध्ये पोकाले जा लागते म्हणते, दररोज पतली संडास येते म्हणते. हा मी का करू म्हणते आता.
पहिले का देवलाल? हा काऊन अबे तू नको खाऊ ना आंब्याचा रस, आम्ही नाही खाईन का? हा आम्ही नाही खाईन का म्हटलं? खाणार भावा तुम्ही खा ना, मी नाही खात भावा. मी ते 2-3 दिवसापासून आंब्याचा रस खाऊ खाऊ म्हणलं पागल होऊन गेलो आहे, मी खाणार नाही भावा आता. तुम्हाला किती घ्यायचे आहे आंबे तर घेऊन घ्या. जगण्या, तू एक काम कर, घरात जा ना, तू या मायले म्हणा आपण टोपली सांगितली म्हणा, हा झबरू आल्या म्हणा आंबे घेऊन, तर आंबे घेतले म्हणा 2-3 किलो. हा टोपली मागून आण.
काय बा टोपली आणू का टोपला आणू?
ए, काय लेका जगण्या, पागल झाला का तू? अबे टोपली आण ना, 2 किलो आंबे घ्यायचे आपल्याला. टोपलं काय आणतो का ते बंद त्याच्या पाचचा त्या झबऱ्यापाचा टोपला घेतो. हा बंद तर बंद, हा टोपलं नको आणू, टोपलीच आण.
ठीक आहे बा, आणतो आणतो, हा आणतो लवकर.
जा म्हणलं देवलाल आता तू मोठे पाटलाच्या घरी जा. हा त्याला म्हणा ट्रॅक्टर आहे का म्हणा खाली. हा ना ट्रॅक्टर जर खाली असन ते आपल्या वावरातलं ते डुंगर नाही का डुंगर, ते 2 एकर वावर ते कल्टिवेटर करून घे. जा लवकर, मग पाणी आला तर आपण देईन. जा लवकर आता मोठे पाटलाच्या घरी जा. आपा आता आंबे तर घेऊ द्या. हा मग जातो ना, आंबे तर घेऊ द्या, तेव्हा थांबू द्या इथं. पहिले का देवलाल आता तू आंब्याचा रस खात नाही ना, हा तुला आता संडास लागते म्हणते ना पतली पतली, हा आंब्याचा रस खाऊ खाऊ. तर तू एक काम कर, तू काही थांबू नको, तू मोठे पाटलाच्या घरी जा डायरेक्ट, ट्रॅक्टर असन तर घेऊन जा मला कल्टिवेटर मारायला जा. ठीक आहे बा, ठीक आहे, जातो. ब्रो आंबे गोड आहे ना साखरीसारखे, का आंबट आहे बे?
करा मापा. अरे बाबा, अरे एक वेळा खाऊन तर पाय म्हणलं आंब्याचा रस यावाल्या. हा त्याच्यानंतर लागेल तर तू पैसे देतो बा. शांताराम काकाने पैसे नाही दिले मला, न तूही नको देऊ आताच पैसे. जेव्हा तुम्ही आंब्याचा रस खान गोड जर राहीन तेव्हा पैसे देता बा. ठीक आहे आता.
बेले का पैशाची गोष्ट नाही होय का बे? पैशाची गोष्ट कोण करू आलाय? अबे तुला फक्त एवढं विचारलं का आंबे गोड आहे का बा? हा गोड नसन तर कसं आहे आम्हाला साखर टाका लागत, हे विचारू आला बे तुले.
करा मापा, तू बिंदास राय. तू संध्याकाळी मस्त मला ह्या आंब्याचा 2 किलो आंब्याचा रस कर न खाऊन पाय आंबे कसे लागते ना रस कसा लागते सांगतो म्हणलं मला. हा पैसे तू आज नको देऊ, मी नेत बी नाही तुझ्यापासून पैसे, उद्या देऊ म्हणलं तू पैसे.
आणली का ले जगण्या टोपली आणली ना आंबे न्यासाठी?
आणले म्हणलं बा हे टोपली, याच्यात मावून ना 2 किलो आंबे.
हो मावते का बे, लहानशी टोपली आहे का ते, मोठी आहे ना, मावते मावते. जबरो मस्त म्हणलं 2 किलो आंबे मस्त चांगले चांगले निवडू निवडू दे बरं टोपलीमध्ये. आज मस्त म्हणलं तू या आंब्याचा रस खाऊन पाहतो बरं कसा लागते तर पाहूनच काय तो गोड आहे का आंबट आहे तर.
आताच म्हणलं तुकाराम मापा, अरे खाऊन पाय. हा 2 किलो देऊ का 3 किलो देऊ सांग लवकर, आताच मोजाच्या पहिले सांगून दे.
ठीक आहे, एक काम कर, 2 किलो जाऊ दे, 3 किलो देऊन दे, जाऊ दे, मग आम्ही खाऊनच पाहतो आता. 3 किलो दे.
ठीक आहे ठीक आहे, देतो म्हणलं 3 किलो. हा थांबा थांबा देतो.
हा म्हटलं जबरू, हा पैसे आणून देतो मी. हा आता मी ना पैसे नाही आणले बंगालीच्या खिशात, आणून देतो थांब.
अरे बाबा तुकाराम आपा, आता जाऊ दे ना बा, घरात जातो तू पैसे आणाले, पहिला आंब्याचा रस खाऊन घे, त्याच्यानंतर पैसे देत बसजो. हा आंब्याचा रस खा पहिलं, जाऊ दे आम्हाला आता.
काय म्हणलं जबऱ्या, पहिला आंब्याचा रस खातो मग पैसे आणून देतो म्हणलं. हा, तुझ्या घरी आणून देईन म्हणलं पैसे.
कायले तू येत रे बाबा, त्रास करतो तू, म्हातारा माणूस आहे. मी सीन म्हणलं संध्याकाळच्या पारगी तू या घराकडे रस खाल्ल्यावर. हा तू काही टेन्शन घेऊ नको, मी येतो म्हणलं तू या घराकडे संध्याकाळी पैसे मागाले.
ठीक आहे ठीक आहे, तसं करतो मग.
चाल रे भाऊ मारुती, चाल बरं लवकर समोर चाल बरं.